एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. एसईबीसीच्या कोट्यामुळे राज्यातलं सरकारी तसंच खासगी कॉलेजच्या प्रवेशाची कट ऑफ वाढल्याचं लक्षात आलेलं आहे. सीईटी सेलच्या माहितीवरनं कट ऑफ वाढल्याचं दिसतंय. चालू वर्षी ओपन कॅटेगरीचा कट ऑफ सातशे पैकी सहाशे बेचाळीस मार्कांवर पोहोचलाय. गेल्या वर्षी हाच कट ऑफ पाचशे सत्याऐंशी इतका होता. म्हणजे विशेष म्हणजे एसईबीसी म्हणजे मराठा आरक्षणाचा निकाल हायकोर्टात पेंडिंग आहे. आताचे प्रवेश हा कोर्टाचा निकाल काय येतो त्यावर अवलंबून असणार आहेत. एसईबीसीचं सरकारी तसंच खासगी कॉलेजातलं कट ऑफ सहाशेच्या पुढे गेलेलं आहे. तर एसईबीसी कोट्यानं एमबीबीएसचं कट ऑफ वाढलेलं आहे. सरकारी कॉलेज आणि खासगी कॉलेज आपण बघतोय. ओपन कॅटेगरीसाठी सरकारी कॉलेजमध्ये कट ऑफ आहे सहाशे बेचाळीस, तर खासगी कॉलेजमध्ये सहाशे दोन. ओबीसीसाठी सहाशे अडतीस, तर खासगी कॉलेजमध्ये सहाशे दोन. एसईबीसी सहाशे पस्तीस, तर खासगी कॉलेजात सहाशे. ई डब्ल्यू एस सरकारी कॉलेजात सहाशे सतरा, तर इकडे आपण बघतोय एस सी कॅटेगरीसाठी सरकारी कॉलेजात पाचशे बासष्ट, तर खासगी कॉलेजात पाचशे अडतीस आणि एस टीसाठी सरकारी कॉलेजात कट ऑफ आहे चारशे बत्तीस, तर खासगी कॉलेजात चारशे दोन.